ज्यांना अधिक उत्पन्नासाठी व्हेरायटी पाहिजे ना त्या सुद्धा सांगतो आणि ज्यांना खाण्यासाठी आणि ज्यांना मार्केटमध्ये बाजारभाव चांगला मिळेल ना या उद्देशाने जर कोणी लागवड करणार असाल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला इकडे आयडेंटिफाय वेगळ्या वेगळ्या व्हेरायट्या सांगतोय. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि एक सगळ्यात जी शेवटची व्हेरायटी आहे ना मी ते तुम्हाला सांगेल, जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था नसेल म्हणजे कमी पाणी जर तुमच्याकडे असेल ना, अशा पाण्यात देखील जर तुम्ही गव्हाचं उत्पादन चांगलं घेणार असाल ना तर ते एक जे शेवट मी व्हरायटी सांगणार आहे ना तुम्ही त्याचा वापर तिकडे किंवा त्याची लागवड यावर्षी नक्कीच केली गेली पाहिजे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर नक्कीच घेऊन येणार आहोत. रब्बी हंगामामध्ये हरभरा, गहू या पिकाची तुम्हाला तंतोतंत जे काही शेड्यूल आहे मी सगळे सगळ्या चॅनलवर घेऊन येणार आहोत, म्हणून या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची लागवड करत असताना आपल्याला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे की आपण कोणत्या उद्देशाने गव्हाची लागवड करतोय, अधिक उत्पन्नासाठी करतोय की खाण्यासाठी किंवा बाजारात आपल्याला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे या उद्देशाने करतोय. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो की बाजारभावानुसार किंवा खाण्यासाठी कोणते व्हेरायटी आपल्या मार्केटमध्ये चांगले आपल्याला पाहायला मिळतात. ब-, मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपनी आहे शेतकरी मित्रांनो, पण त्यापैकी मी तुम्हाला सिलेक्टेड चार पाच व्हेरायटी इकडे सांगतोय. त्यामध्ये जे सगळ्यात पहिली जी व्हेरायटी आहे ना ते म्हणजे महिको कंपनीची मुकुट. शेतकरी मित्रांनो, मुकुट हे जे गव्हाचं वाण आहे ना हे एकदम प्रचलित वाण आहे. बरेचसे शेतकरी खूप वर्षापासून या व्हेरायटीची लागवड करत असतात. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण खाण्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. याची मार्केटमध्ये डिमांड सुद्धा मोठ्या प्रमाणावर असते आणि याचे उत्पादन क्षमता सुद्धा चांगल्या पद्धतीची आपल्या शेतकऱ्यांना आलेली आहे. म्हणजे याचं उत्पादन खूप चांगलं आपल्या शेतकऱ्यांना पाहायला मिळालेलं आहे.
मग पिन दारू म्हणा.
म्हणून मी तुम्हाला माझ्या लिस्टमध्ये जर तुम्हाला खाण्यासाठी आणि अधिक उत्पन्नासाठी जरी पाहायचं असेल ना तर तुम्ही मुकुट या वाणाची तिकडे नक्कीच लागवड तिकडे करून चांगल्यात चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला लक्षात एकच घ्यायचं आहे की याची पोळी चांगली बनत असते म्हणून याची डिमांड मोठ्या प्रमाणावर असते आणि याचा दाणा आपल्याला बारीक म्हणजे एकदम ठोकळ नाही, बारीक स्वरूपाचा तिकडे पाहायला मिळतो. म्हणून तुम्ही मुकुट या व्हेरायटीची लागवड तिकडे नक्कीच करू शकता. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही केदार या व्हेरायटीची सुद्धा लागवड करून चांगलं चांगलं उत्पादन आणि बाजारात चांगल्या पद्धतीचा बाजारभाव तिकडे घेऊ शकता. कारण हे सुद्धा वाण तुम्हाला खाण्यासाठी याची पोळी चांगली नरम बनत असते. पोळी चांगल्या पद्धतीनं आपल्याला जवळजवळ बारा पंधरा घंट्यापर्यंत चांगली नरम राहत असते आणि खाण्यासाठी चविष्ट असं हे गहूचं वाण आपल्याला पाहायला मिळते. म्हणून याची डिमांड मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर असते आणि या गव्हाचा व्हेरायटीचा दाणा सुद्धा आपल्याला मीडियम स्वरूपाचा, बारीक स्वरूपाचा तिकडे पाहायला मिळतो. म्हणून तुम्ही याची सुद्धा लागवड तिकडे करू शकता. तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला अधिक उत्पन्न पाहिजे, तुम्हाला जर तुम्ही उत्पन्नाच्या हिशोबाने विचार करणार असाल तर थोडासा बाजारभाव कमी जास्त झाला तर तुम्हाला उत्पन्न जसं इकडे तुम्हाला वीस पंचवीस क्विंटल होत आहे तर ते तुम्हाला तीस क्विंटल पर्यंत होईल.
का बोलला? मग पिन दारू म्हणा.
या जर उद्देशाने तुम्ही गहू लागवड करणार असाल ना तर तुम्ही इकडे नक्कीच श्रीरामा सुपरच्या दोन व्हेरायटी आहेत शेतकरी मित्रांनो, एक येते एकशे अकरा आणि एक येते तीनशे तीन. या व्हेरायटीची लागवड तुम्ही नक्कीच तिकडे करून चांगल्यात चांगलं गव्हाचं उत्पादन हे घेऊ शकता. या हे ज्या दोन्ही व्हेरायटी आहेत शेतकरी मित्रांनो श्रीरामा सुपरचा, यांच्या मागल्या वर्षी मोठ्या प्रमाणात शॉर्टेज झाला कारण याची डिमांड तेवढ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाली. याचं उत्पादन क्षमता खूप चांगली आहे आणि याचा दाण्याचा जो साईज आहे ना तो थोडासा आपल्याला मध्यम ते मोठ्या म्हणजे थोडासा जाड स्वरूपाचा पाहायला मिळतो, ज्याच्यामुळे याचं उत्पादन आपल्याला म्हणजे जे वेट आहे याचा चांगला मोठ्या प्रमाणात जास्त भरत असतो. म्हणून तुम्ही नक्कीच या व्हेरायटीची सुद्धा लागवड करून चांगलं चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. श्रीरामा सुपरची एकशे एक, किंवा श्रीरामा सुपरजी तीनशे तीन या दोन व्हरायटीपैकी तुम्ही कोणतीही एक घेऊ शकता जर तुम्ही अधिक उत्पन्नाचा विचार करत असाल. आता एक सगळ्यात शेवटचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नाही आहे, म्हणजे असे शेतकरी जे गव्हाला तीन चार पाणी व्यवस्थापन करू शकत नाही, ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता पुरेशा प्रमाणात आहे, अशा शेतकऱ्यांनी लोकवन या व्हरायटीची लागवड करावी. लोकवन ह्या व्हरायटीची उत्पादन क्षमता चांगली आहे आणि हे कमी पाण्यात सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन देऊन जाणारी गव्हाची व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही गहू उत्पादक शेतकरी असाल आणि यावर्षी गव्हाची जर लागवड करण्याचा विचार करत असाल ना, तर हे जे पाच व्हरायटी मी सांगितलेल्या ना, यापैकी तुम्ही कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करा. फक्त तुम्ही तुमचा एक उद्देश ठरवून घ्या की तुम्हाला कशासाठी, म्हणजे अधिक उत्पन्नासाठी किंवा खाण्यासाठी किंवा घरगुतीसाठी आपल्याला पाहिजे आहे, त्या उद्देशानं तुम्ही गव्हाची तिकडे व्हरायटीची नक्कीच लागवड करून चांगला चांगला आपला गव्हाचा उत्पादन आणि गव्हामध्ये फायदा करून घ्या. आणि गव्हा पिकामध्ये तुम्ही कोणती व्हरायटी याच्या व्यतिरिक्त वापरता जे तुम्हाला चांगली वाटते ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्यासाठी आम्ही वेळोवेळी व्हिडिओज नक्कीच इकडे घेऊन येणार आहोत. तर असेच आमच्याशी जोडून राहा आणि हा व्हिडिओ इतर गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर करून घ्या. धन्यवाद.